Star twenty four fast न्यूजच्या कार्यालयामध्ये बाप्पांच्या आरतीसाठी नाशिक इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चर्स असोसिएशन अध्यक्ष, माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक शशिकांत हरिभाऊ जाधव यांनी बाप्पांच्या आरतीला हजेरी लावली आहे. पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे स्वप्नातील मॉडेल तयार आहे. पक्षाने उमेदवारी दिल्यास संपूर्ण महाराष्ट्राला आदर्श ठरेल असा मतदारसंघ बनवणार असल्याचं यावेळी शशीभाऊ जाधव यांनी आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून सांगितलंय. औद्योगिक क्षेत्राबरोबरच राजकीय कामांचाही यावेळी त्यांनी आढावा घेतलाय. नमस्कार, मी Sunita Patil. Star twenty four fast न्यूजच्या कार्यालयामध्ये आज बाप्पांच्या आरतीला हजेरी लावली आहे. माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक तसेच निमाचे अध्यक्ष शशिकांत भाऊ जाधव, आज आपण त्यांच्याशी चर्चा करूया की त्यांचं भावी स्वप्न काय आहे आणि त्यांनी जे समाजकार्य केलं अगदी कोविडपासून तर उद्योग क्षेत्रामध्ये कर्मचाऱ्यांसाठी ज्यांचं जे योगदान आहे त्या योगदानाबद्दल आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तसंच त्यांचं नाशिक विधानसभेचं स्वप्न आहे त्यावर आज चर्चा करूया आपण. सर, सर्वात प्रथम तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार नमस्कार.
विधानसभेची जी तयारी सुरू झाली आहे आणि आपली ही इच्छा आहे, तर कसं सांगाल की विधानसभेला आपण काय तयारी करतोय?
खरं तर गेल्या जे मी साधारण नाशिकमध्ये शिकायला इथंच होतो, भावाकडे आलो होतो. अकरावी बारावी मी के टी एच एम कॉलेजला केल्यानंतर मी बेंगलोरला इंजिनिअरिंगसाठी गेलो आणि बेंगलोरवरून आल्यानंतर मी बरेचसे दिवस मुंबईमध्ये सर्व्हिस केली. पण सर्व्हिस करता करता असं वाटलं की आपण काहीतरी बिझनेस करावा आणि म्हणून इंजिनिअरिंगच्या पोस्ट ग्रॅज्युएशन परत मी काही डिप्लोमा मुंबईमध्ये घेतला आहे आणि ते डिप्लोमा करून सायमल्टेनियसली नाशिकला काही व्यवसायाच्या हिशोबाने काम चालू केलं आणि साधारण पंच्याण्णव शहाण्णवमध्ये मी नाशिकला शिफ्ट झालो. शिफ्ट झाल्यानंतर अनेक कंपन्यांचे माझ्याकडे ऑलरेडी पार्ट टाईम कामं होतेच. त्यातून मग हळूहळू वाढत वाढत मग मला महाराष्ट्र शासनाची सक्षम अधिकारी ॲज ए कॉम्पिटंट ऑथॉरिटी म्हणून इंजिनिअरिंगमध्ये एक वेगळी त्या इंडस्ट्रीसाठी एक पद असतं, त्यामध्ये माझी शहाण्णवला निवड झाली आणि त्यातून मग मी सगळ्या कंपन्यांचं इन्स्पेक्शन, टेस्टिंग, ऑडिट वगैरे असे सगळे कामं करायला लागलो. पाहता पाहता सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णवपर्यंत पर्यंत मी संपूर्ण महाराष्ट्रभर माझे स्वतःचे ऑफिस तयार केले आणि हे सगळं करत असताना सगळ्या इंडस्ट्रीच्या वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या, त्या कंपन्या प्रत्यक्षात पाहायला मिळाल्या आणि त्यांचे रिपोर्ट देताना त्यांच्या ह्याच्यात काय चुकीचं आहे, काय चांगलं आहे, काय बरोबर आहे, ते सगळं कंपनीला तो ही स्टॅच्युटरी रिक्वायरमेंट असते ॲक्च्युली.
आणि मग लक्षात आलं की बिझनेस करणं किती सोपं आहे. म्हणजे आपण जो बाऊ करतो, साधारणतः खेड्यातला माणूस किंवा त्याचे आईवडील नोकरी करतात, त्यांचे मुलं, की बिझनेस म्हणजे खूप पैसे लागतात, मग आपली तेवढी ऐपत नाही आहे, मग आपण कसं करू शकतो, आईवडिलांवरती बोजा येईल.
खूप पैसे लागतात. बोजे.
खरं तर मुलांना कॉन्फिडन्स असेल तर बिझनेसला पैसे लागत नाही, हे मी पहिल्यापासून सांगतो. तुमचा कॉन्फिडन्स, तुम्ही कोणतंही काम करा, तुम्ही छान बोलत असला तरी बिझनेस करू शकता.
बिझनेस करू शकतो.
तुमच्याकडे चांगलं प्रॉडक्ट असेल, ते विकण्याची तुम्हाला कला असेल तरी प्रॉडक्ट तुम्ही बिझनेस करू शकतात. आणि जगामधले सगळे जर बिझनेस बघितले तर त्या प्रत्येक बिझनेसला एक वेगळा स्वभाव लागतो आणि स्वभाव हा काही ठिकाणी इनोव्हेशनचा असतो, टेक्निकली असतो, त्यामध्ये तुम्हाला आतमध्ये जाऊन तुम्हाला त्यात मास्टर व्हायचं असतं. आणि ज्याला काही विकता येईल, काही बनवता येईल, अशा सगळ्यालाच आपण बिझनेस म्हणतो. आणि आपल्याला सोडून चार लोकांना देणं म्हणजे बिझनेस करणं. आणि म्हणून मी ह्या सगळ्या कंपन्यांमध्ये फिरत असताना अनेक पालकांचे मला उदाहरणं, कारण माझे मित्र परिवारातले सगळ्या पालकांशी माझी ओळख होती. आणि त्यावेळेला मी त्या मुलांना तयार करायला लागलो की अरे तुम्ही इथं थांबवू नका, तुम्ही तुमच्या कंपनीत इतकं छान काम करा की तुमच्या मालकाचं लक्ष गेलं पाहिजे आणि तुम्ही महत्त्वाचं व्यक्ती आहात, कामगार आहात, असं जेव्हा लक्षात येतो तेव्हा मालक सगळ्या जबाबदारी देतो.
व्यक्ती आहात.
मग बिझनेसला काय लागतं, तुम्ही जर प्रोडक्शन करत असाल तर ते प्रोडक्शनची क्वालिटी चेक झाली पाहिजे, त्याचं चलन नीट बनलं पाहिजे, त्याचं इन्व्हॉइसिंग झालं पाहिजे, पेमेंट आलं पाहिजे. आणि हे सायकल फिरलं की तुमच्याकडे पैसे येतात. पैसे आले की तुम्हाला वाटतं की नाही आता हे आपण सक्सेस झालो, मग दोनच्या ऐवजी चार माणसं वाढवा, चारच्या ऐवजी तुम्ही आठ करा, आठच्या ऐवजी तुम्ही आठ आठशे करा. आज हजारो कामगार ठेवणारी कंपनी तो प्लॅन सक्सेस झाल्यामुळेच हे शक्य होतं.
शक्य होतं.
आणि मला वाटतं सगळे बिझनेस तसेच आहेत आणि म्हणून बिझनेस करावा सगळ्या लोकांनी, ही माझी खरे मनापासूनची थीम आहे.
म्हणजे तुम्ही स्वतः बिझनेस करता करता तुम्ही उद्योजकही घडवले आणि बिझनेसमॅनही तयार केले.
आत्तापर्यंत मी सातपूर अंबडमध्ये तीनशेच्या वर उद्योजकांना उभं केलं. फ्रेश इंजिनियर होते, त्यांना काही आयडियाज नव्हत्या, काही कामगार होते ज्यांना काही वाटलं की बाबा मी पण बिझनेस करू शकतो, असे लोकही माझ्यापर्यंत पोहोचले. आणि जे ज्या ज्याला ज्याला जे जे स्किल होतं त्या टाईपचा त्यांनी बिझनेस केला. आज बरेच जण मिनिमम पाच कोटी ते पन्नास साठ कोटीपर्यंतचे टर्नओव्हर करतायत.
उद्योग क्षेत्रामध्ये एवढं छान तुमचा अभ्यास, योगदान आणि तुम्ही स्वतः उद्योजक घडवले. मग राजकारणाचाही तुमचा तेवढाच अभ्यास आहे आणि राजकारणातही तुम्ही तेवढे सक्रिय आहात.
नाही, मला असं वाटतं की एखादी गोष्ट तुम्ही परफेक्ट करत असाल तर तुम्हाला अनेक कामं करता येतात. जो जास्तीत जास्त परफेक्ट काम करेल याचा अर्थ त्याला त्या बिझनेसला त्याने प्रॉपर चॅनलाइज केलं आणि आपल्याशिवाय जर तो धंदा चालत असेल तर तुम्ही तिथं थांबून काही करत नाही, मग विनाकारण टाइमपास होतोय. मग तुमच्या अजून वेगळ्या आयडिया आहे त्याच्यात जा. आज मी बघता बघता दरवर्षी एक नवीन कंपनी टाकतो.
आणि तिथं ब्रेक येऊन मी एका वर्षातच आणतो. लोकांना सात सात आठ आठ वर्ष जातात, पण माझा प्लॅन हा माझ्या डोक्यात परफेक्ट असल्यामुळे माझा बिझनेस फेल जात नाही. आणि लोकांना जे हवं आहे तोच बिझनेस केला पाहिजे, नाहीतर मी खूप काही बनवून ठेवलं. आता साधारणतः एक घरातली महिला घ्या, घरात जर चार जण असतील, आई वडील आणि नवरा बायको किंवा दोन मुलं, तर पाच सहा लोकांचा स्वयंपाक किती करावा हे प्रत्येक गृहिणीला कळतं.
माहिती असतं.
मग तिने जर उगीच पन्नास लोकांचं बनवून ठेवलं तर वाया जाणार आहे.
वाया जातं.
मग आपल्याला कळालं पाहिजे की बाजारात मला किती ग्राहक आहे, त्याप्रमाणे मी कामाला लागलं पाहिजे.
बा मार्केटचा अभ्यास करून बिझनेस सुरू करायचा, बॅलन्स करायचा.
मार्केट आणि हे दोन्ही बॅलन्स करायचं असतं आणि त्यावरच बिझनेस खऱ्या अर्थाने पुढे येतो. मग लोकांची रिक्वायरमेंट, आज लोक प्रत्येक गोष्टीमध्ये खूप इंटरेस्ट घेऊन काम करतात, पण सातत्य नसल्यामुळे मध्येच सोडून देतात.
सोडून देतात.
म्हणजे इच्छा व्यक्त करणं हा एक वेगळा भाग आहे आणि टिकून राहणं हे त्यातलं वेगळंपण आहे.
सातत्य.
आणि मला असं वाटतं की सगळे प्रॉब्लेम तुम्ही टिकून राहिले तर ते सॉल्व्ह होण्यासाठी तुम्हाला योग्य माणसं भेटतात. योग्य माणसं भेटले की तुमचं काम पुढे ऑटोमॅटिक सरकतं. मग थांबून काम केलं पाहिजे. ह्या जगातली अशी एकही गोष्ट नाही की जी मला येणार नाही असं होऊ शकत नाही, कारण कोणीतरी माणूसच काहीतरी करतोय आणि ते मला जमणार नाही असं म्हणणंच चुकीचं आहे.
कुणीतरी मार्गदर्शक हा भेटत असतो.
मग तुम्हाला भेटत जातो, तुम्ही त्यामध्ये लाव लगे रहो. आपण जसं म्हणतो की तुम्ही कंटिन्यू त्याच्यात विचार करा, त्याच्यात इन्व्हॉल्व राहा, तिथं वेळ द्या, बारा बारा तास अठरा अठरा बिझनेस हा तीन वर्षाच्या नंतर शंभर टक्के आपल्याला इन्कम द्यायला लागतो. हे प्रत्येक व्यापाऱ्याचं गणित असतं. पण तुम्ही किती वेळ देता तुमच्या बिझनेसला हा खूप महत्त्वाचा भाग आहे. वेळ देण्याने तुम्हाला आयडिया मिळतात, तुमचं कुठे नुकसान होतं, कशात लॉस झाला, कोणता माल आपला पडू नये, कोणता जास्त खप होतो, हे सगळं पाहत राहणं गरजेचं आहे. एखाद्या मारवाड्याचा मुलगा जर आपण बघितलं, तो सातवी आठवीला असतानाच आईवडिलांबरोबर दुकानात राहतो, वडीलही त्याला बळजबरी बोलावतात आणि त्यांनी एखाद्या गोळा बिस्किटचा पुडा काढून एखाद्याला गोळी चॉकलेट दिलं तर एखाद्या चॉकलेटची किंमत पाच पैसे राहते, एखाद्याची दहा पैसे, एखाद्याची एक रुपये, एखाद्याची कॅडबरी घेतली तर ती दहा वीस रुपयाला. मग ह्या सगळ्या ह्याच्यातलं त्याला हळूहळू सारखं देऊन देऊन त्याला असं वाटतं की मार्जिन कशात चांगली आहे, मग ज्याच्यात मार्जिन जास्त आहे तो तो व्हर्जन नवीन व्हर्जन येतो.
तो तो माल नवीन
म्हणजे पहिल्या पिढीने केलेलं काम त्यानंतर दुसरी पिढी इन्व्हॉल्व झाली तर तो शंभर रुपयाचा बिझनेस हा हजारावर येतो. तिसरी पिढी जर जन्माला आली ती परत कंटिन्यू राहिली तर तो लाखामध्ये जातो. चौथी पिढी आल्यानंतर ती करोडमध्ये जाते, कारण नवीन नॉलेज, नवीन एज्युकेशन, सध्याचा धावत्या जगाचा त्याला अभ्यास राहतो आणि मग व्यापार हा पुढे पुढे.
नवीन नॉलेज, टेक्नॉलॉजी वाढते.
पण मराठी माणसांमध्ये हे सातत्य नसल्यामुळे वडिलांचे असलेला बिझनेस पोरगा अमेरिका युरोपला जातं, ते परत यायला नाही म्हणतं. आणि ही खूप मोठी चूक आपल्या समाजात आहे. मारवाड्याच्या दुकानात जर गेलं तुम्ही तर त्यांचे चार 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 पाच पाच पिढ्या, टाटा, अंबानी, बिर्ला, किर्लोस्कर, महिंद्रा अँड महिंद्रा हे मोठे का झाले? त्यांच्या सातव्या आठव्या पिढ्या तिथं काम करतात आणि म्हणून त्या बिझनेस.
तिथेच काम करतात.
आणि मग माझं साधं म्हणणं आहे, मराठी माणसाला सगळ्या ठिकाणी डेअरिंग करता येते, बिझनेस करता येतो, सगळ्या ठिकाणी तो सक्सेसही होतो, पण मुलाला घडवण्यात तो कमी पडतो. आणि म्हणून सेकंड जनरेशन ही आईवडिलांबरोबर राहत नाही आणि ते राहत नसल्यामुळे त्याने केलेले कष्ट सगळे त्याच्या आयुष्यात संपून जातात. आणि नेक्स्ट व्हर्जनला मुलगा बाहेर गेल्यामुळे ते चांगली प्रॉपर्टी, चांगला बिझनेस विकायची पाळी येते. मग हे सातत्य मराठी माणसाने जर ठेवलं तर मला वाटतं बिझनेस हा काही खूप अवघड नाही आहे, पण याला जो काळ लागतो तेवढा वेळ आपल्याला द्यावा लागणार आहे. आणि म्हणून सातत्य ठेवणं आणि खरी ॲसेट ही आपली मुलं बाळ आहेत, मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, त्याला आपल्या बिझनेसमध्ये अट्रॅक्ट करणं, त्याला त्यात इंटरेस्ट पैदा करणं, त्याच्याशी चांगल्या चांगल्या गोष्टी बोलणं, आणि हे जर आपण करत गेलो तर मला वाटतं बिझनेस हा अवघड नाही.
सातत्य महत्त्वाचं. उद्योगात आपण इतके यशस्वी झालात, सक्रिय झालात, आपण इतरांनाही नॉलेज दिलं, आपण राजकारणातही तितके सक्रिय झालात, तितकं यश संपादन केलं, लोकांच्या मनात जागा केली.
मी गेल्या पंधरा वीस वर्षापासून नगरसेवक म्हणून खरं मी काम करतोय. खरं तर वार्डातल्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टीशी इलेक्शन आलं की आम्हाला काहीतरी द्या, आम्हाला जेवायला खावायला द्या, रात्रीच्या पार्ट्या करा. मला वाटतं हा फक्त एक पाच दहा टक्के लोकांसाठीचा खेळ आहे. नव्वद टक्के लोक हे आपलं आयुष्याचं करिअर घडवायला ह्या शहरात आलेले आहेत. पण काही नगरसेवकांच्या रुटीनच्या वागण्यामुळं अनेक मुलं बेकार झालेले आपण पाहतो. ज्या आईवडिलांनी मुलगा झाल्यानंतर पेढे वाटले, देवाला नवस केले, ते पोरं अशा लोकांच्या नादी लागून आपलं आयुष्य करिअर बर्बाद करून टाकतात आणि मग ते वेगवेगळ्या मार्गाने जातात. कारण नगरसेवक पद हे काही तुमची मालकीची प्रॉपर्टी नाही आहे. लोकांनी निवडून दिलं तर तुम्ही नगरसेवक होतात. आणि मग नगरसेवकांनी सातत्य जर ठेवलं, तुम्ही त्या मुलांना प्रॉपर गाईडलाईन दिली, त्यांना व्यवसायाकडे वळवलं, त्याच्या शाळा कॉलेजला मदत केली, त्याच्यासाठी काही परिस्थितीनुसार त्याला अभ्यासाची पुस्तकं दिले, त्याला एखाद्या शासकीय नोकरीपर्यंत जाण्यासाठी मदत केली, नोकरी लागण्यासाठी मदत केली, तर त्याच्या आईवडिलांना तुमच्याकडनं काहीच नको आहे. त्यांचं करिअर हेच आहे की आम्ही मेहनत करत आलो, एक साठ छोट्या मोठ्या कंपनीत काम करत आलो, आमचे पोरं चांगले शिकून चांगल्या पदावरती गेले किंवा चांगल्या व्यवसायात लागले. आणि हे जर तुम्हाला नगरसेवक म्हणून रुजावता आलं तर मला वाटतं की दुसऱ्या वेळेला तुम्हाला निवडून यायला कोणाच्या पाया पडायची गरज नाही.
तुमच्या वॉर्डामध्ये सर्वसामान्य कामगार वर्ग आहे आणि कामगारांच्या प्रश्नासाठी तुम्ही नेहमीच आवाज उठवता. मागील आठवड्यामध्येच रक्षाताईंसमोर आपण कर्मचाऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा ई एस आयचा मुद्दा मांडलाय आणि औद्योगिक क्षेत्राशी नाळ जोडलेली असल्यामुळे कंपन्यांचा जसा अभ्यास आहे तसं कामगारांच्या गरजा आणि त्यांचे प्रश्न हेही तुम्हाला अगदी पूर्णपणे माहीत आहे. जर आपल्याला संधी मिळाली तर या कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी आपण काही करणार आहात का?
खरं तर खूप महत्त्वाचा विषय आणि खरं तर सगळ्या राजकीय पक्षांनी याच्याकडे वेगळ्या अर्थाने पाहायला पाहिजे, कारण हक्काच्या पैशाचा इलाज मिळत नाही.
एका बाजूला आपण पंतप्रधान योजनेतनं, महाराष्ट्र शासनाच्या योजनेतनं स्वतःच्या शरीरासाठी पिवळं पांढरं रेशन कार्ड, निळं रेशन, आपलं व्हाईट,
केशरी कार्ड, पिवळं कार्ड आणि
केसरी, पिवळं आणि व्हाईट, तर ह्या तिन्ही कार्डच्या बाबतीत प्रॉब्लेम हा आहे की तुमचं जर येलो कार्ड असेल तर तुम्हाला सगळ्या फॅसिलिटी मिळते. मला असं वाटतं की जो कामगार आहे, हे ग्रामीण भागासाठी ठीक आहे, पण इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या एम्प्लॉईला त्याच्या नावाने ई एस आयचं त्या ठिकाणी चलन फाडलं जातं आणि हे गेल्या पन्नास साठ वर्षापासून फाडलं जातं आहे.
बरोबर.
एखादा कामगार तीस वर्ष त्याचा ई एस आय भरतोय आणि याच्या मागे त्याचे आई वडील, त्याचे मुलं बाळं, त्याची पत्नी असे चार पाच जण इन्व्हॉल्ड असतात. नाशिकला एवढी मोठी इंडस्ट्रियल एरिया आहे, साधारणतः आकडेवारी द्यायची तर तीन लाख सभासद ई एस आयचे आहेत. ह्या लोकांचे नोकरीला लागल्यापासून तर प्रत्येक महिन्याला साधारणतः तीन चारशे रुपये ते ई एस आयला भरतात.
कट केले जातात.
यामध्ये कामगाराचा जर एक रुपया घेतला तर मालक त्याच्यात दोन रुपये टाकतो. म्हणजे अशा पद्धतीने तो पैसा ॲड होतो. याच्यात सगळं महत्त्वाचा भाग काय की ह्या पैशामधनं त्याला जे काही दुःख असेल, पाय मोडला असेल, हात मोडला असेल, काही त्रास होत असेल, कुठलं मोठं ऑपरेशन आहे, हे फ्री ऑफ कॉस्ट करणं गरजेचं. त्याच्यासाठी तो पैसे भरतोय आणि त्याच्या आईवडिलांना जरी काही प्रॉब्लेम असेल, दुखत असेल, ऑपरेशन असेल तर ते पण फ्री होणार आहे. त्याच्या मुलाबाळांनाही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. आज तीन लाख लोक साधारणतः नाशिक महानगरपालिकेच्या हातीत ई एस आय हॉस्पिटल आहे. त्या ऑफिसच्या जर ऑफिसमध्ये चेक केलं तर नऊ करोड रुपये दर महिन्याला आपण भरतोय मिनिमम.
बरोबर. पण कामगारांना त्या सुविधा मिळतच नाहीये.
आता नऊ करोड भरतोय म्हणजे वर्षाला तुम्ही हिशोब करा एकशे आठ कोटी झाले.
एकशे आठ कोटी.
पण आज त्या ई एस आय हॉस्पिटलकडे कोणीच पाहत नाहीये. आज तिथली परिस्थिती अशी की तिथं दहा वीस डॉक्टर पण नाहीये, चांगल्या सुविधा नाहीये, पाच पन्नास खाटा सुद्धा तिथं नीट नाहीये, डॉक्टर नाही, मशिनरी नाही. आणि मग हे ई एस आय हॉस्पिटल त्या ऑपरेशन करायला किंवा त्या पेशंट आहे त्याला वेगवेगळ्या डॉक्टरकडे रेफर करतात.
बरोबर.
ज्या डॉक्टरांकडे फॅसिलिटी तिकडे त्यांचं नाव नोंदणी करून घेतात आणि पाठवतात, पण प्रत्यक्षात त्या डॉक्टरलाही पैसे मिळत नाही आणि त्यामुळे ह्या कामगाराची पैसे देऊन हेळसांड होते, त्याला प्रॉपर इलाज मिळत नाही आणि मग तो उसने उधारवारी करून कर्ज काढून आपले घरातले दुःख, मग हे पैसे गव्हर्नमेंट घेत आहे तर त्याचा त्याला बेनिफिट का नाही? तर मला वाटतं ही जर गोष्ट ई एस आय हॉस्पिटलची एखाद्या लीडरने मन लावून काम केलं तर या ठिकाणी दोनशे खाटांची आज गरज आहे. तीन लाख लोक त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा त्यांना प्रॉब्लेम येईल तेव्हा तिथं जाऊ शकतात. आणि अतिशय गरीब लोक आहे, कारण तेरा चौदा हजारात या शहरात राहणं खूप अवघड आहे.
आणि मग अशा वेळेला त्याच्या हक्काच्या पैशाचा त्याला इलाज मिळत नसेल तर मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे.
परंतु कामगार वर्गाची अशी आता इच्छा आहे की कामगारांसाठी तुम्ही जो हा मुद्दा उपस्थित केला आहे, तर कामगारांची अशी इच्छा व्यक्त करण्यात आली आहे की आता आम्हाला शशी आप्पा जर असतील आमचं नेतृत्व करायला तर आम्ही नक्कीच त्यांच्या पाठीशी उभे राहू, असंही काही कामगारांचं म्हणणं आहे. जर कामगारांनी इच्छा व्यक्त केली तर आपण विधानसभेची तयारी करणार का?
नाही, ऑलरेडी मी पक्षाकडे डिमांड पण केली आहे, मागतोय पण आहे, कारण मला आता अनुभव पण भरपूर आहे. आणि मला असं वाटतं की एक आमदार म्हणून नेमके काय कामं करावं, तर त्या कामांचं खरं तर लेखाजोखा लोक बघत असतात की तुम्ही ती पहिले पाच वर्ष झाले, दुसऱ्यांदा पाच वर्ष झाले, अजून तुम्हाला संधी मिळाली तर अजून पाच वर्ष मिळतील. पण तुमची मानसिकता काय, आमदार म्हणजे काय?
बरोबर.
जसं नगरसेवकांनी त्याचं काय काम आहे हे समजूनच घेतलं नाही, तसं आमदार खासदारांनी त्यांचं काय काम आहे हे समजून, फक्त दावे मौती याचा कार्यक्रम, त्याचा वाढदिवस हे काम नाही आहे. तुमचं काम आहे शासनाकडून जेवढा टॅक्स आपला मतदारसंघ देतोय, आज सातपूर आंबटमध्ये करोडो रुपयाचा निधी जातोय, त्याच्यावरती मी जसं ई एस आयचं सांगितलं तसं महानगरपालिकेला सुद्धा खूप टॅक्स आम्ही देतो, पण मग सुविधा कुठे आहे?
बरोबर. बरोबर.
म्हणजे जो पैसे देतो त्याला त्याची वस्तू तर मिळाली पाहिजे ना, तसं काहीच घडत नाही.
बरोबर.
आणि म्हणून जो प्रेशर तुम्ही अधिकाऱ्यांवरती, शासकीय यंत्रणेवरती टाकायला पाहिजे ते काम तुमच्याकडनं होताना दिसत नाही. आणि दहा वर्ष पंधरा वर्षाचा फार मोठा वेळ असतो, याच्यात तुम्हाला तुमची हुशारी दाखवण्याची संधी होती, ती संधी तुम्ही दाखवू शकला नाहीत आणि म्हणून लोक आपल्या अगेन्स्ट राहतात.
बरोबर.
आणि अनेक नगरसेवक बघतो आपण की फर्स्ट टाइम निवडून येतात, दुसऱ्या वेळेला लोक पाडून टाकतात.
बरोबर.
तशी ती वेळ आपण स्वतःहून आणतो, कारण मी कर्तव्य दक्ष नाही आहे, मी लोकांच्या मनाचं काम करत नाही आहे, नुसतं हौस मौज याला त्याला जाण्यात काही मजा नाही आहे. तुम्ही सातत्य ठेवलं पाहिजे की मॅक्झिमम निधी तुम्ही मुंबईतून आणला पाहिजे, त्याचा सत्कार मी लावला पाहिजे. आज नाशिक ह्या मतदारसंघामध्ये पेलिकन पार्क आहे, फाळके स्मारक आहे, संभाजी स्टेडियम आहे, सातपूरला बस स्टँड आहे, इकडे सोमेश्वर सारखा धबधबा आहे, त्या ठिकाणी पर्यटन करू शकतात. काय परिस्थिती आहे बघा तुम्ही, सगळे भूखंड नाशिक महानगरपालिकेतले सगळे असेच वाया चालले, साफसफाईला कोणी येत नाही, लोकांची कचरा टाकण्याची ती जागा झालेली आहे.
नाशिकमध्ये बरोबर.
आणि मग आपण किती दक्ष आहोत, आपण आपलं प्रेशर किती अधिकाऱ्यांवर ठेवतो हे लोक बघतायत.
ज्या आमदारांनी दोन दोन टर्म राज्य केलं किंवा जनतेच्या मनात त्यांना आज जागा करता आलेली नाही, जनता नाराज आहे, कारण शिक्षण, आरोग्य.
मी मी खरं या सगळ्या गोष्टीत आहे ना, मी एक पाहतो की संधी प्रत्येकाला आयुष्यात एकदा येते प्रयत्न केल्यावरती, आणि ज्याच्यासाठी तुम्ही धावताय ती संधी नक्की येते या मताचा मी आहे.
पॉलिटिकल हा थोडासा वेगळा भाग आहे, याला थोडेसे वेगळे किनारे आपण म्हणू शकतो. पण आयुष्यात ज्याला जे करायचं त्याची संधी मिळते. संधी मिळाल्यानंतर खरं तर त्या खुर्चीचं काय काम आहे, ती खुर्ची मला काय सांगते, त्या खुर्चीचं महत्त्व कधी मी पहिल्यांदाच वाचून घेतलं तर मी शपथ घ्यायला तिथं योग्य मनुष्य. मला शपथ कशाबद्दल घेतोय आणि ही खुर्ची मला काय स्थान मिळवून देते, ते खुर्चीचं महत्त्व न कळाल्यामुळे अनेक जणांना ते फक्त पद आहे आणि ते भूषवावं आणि आपण फक्त मिरवावं अशी जी भावना आहे ती लोकांना कळते आणि लोक आता त्याप्रमाणे म्हणून सातत्याने माणसं बदलल्या जातात.
बरोबर.
काही काही ठिकाणी बघा तुम्ही दहा दहा वेळा खासदार लोक झालेत, आजही ते लोकांना आवडतायत आणि लोक त्यांनाच डिमांड करतात, कारण त्यांनी त्या भागाचं खऱ्या अर्थाने कायापालट केलाय.
बरोबर.
लोकांच्या सगळ्या इच्छा आहे किंवा तुम्ही असं घाबरून जायचं नसतं, कारण माणूस गोंधळतो केव्हा, जेव्हा माझं काम मला माहीत नसतं तेव्हा.
बरोबर.
माझं काम जर मला नक्की माहिती की मी काय करू शकतो ते जर मी केलं तर शंभर लोक टाळ्या वाजवल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून योग्य माणूस लोकांना ओळखण्याची संधी मिळते. आणि या प्रक्रियेमध्ये मी एक भारतीय जनता पार्टी पक्षाकडे सातत्याने मी स्वतःला प्रूव्ह करत आलो आहे. कारण मी असा माणूस आहे की मी कायम बी प्लॅन ठेवत असतो. ए प्लॅन मी महापौर होण्याचा प्लॅन केला की मला महापौर करावं, मला महापौर नाही केलं तर मी तिकडे वॉटर पार्क टाकला. मला दुसऱ्यांदा महापौर नाही केलं, मी रिसोर्ट आणि नाशिक फ्लॉवर पार्क टाकला. तिसऱ्यांदा महापौर नाही केलं, मी लॉजिस्टिकचं नवीन इंडस्ट्री टाकली. आणि प्रत्येक वेळेला मी जे करायला जातो, जे माझ्या हातात नाही आहे, पण ते एक पक्ष म्हणून, पार्टी म्हणून मला जर त्यांनी केलं असतं, या गोष्टी मला शहरातल्या लोकांसाठी करता आल्या असत्या. मग आज महानगरपालिकेचं वॉटर पार्क आहे, किती लोकांना माहिती, किती लोक जातात. माझ्या इथं जाऊन बघा तुम्ही, वर्षाकाठी साडेतीन चार लाख लोक येतात.
बरोबर.
म्हणजे तुम्ही क्वालिटीचं ते करत नाही म्हणून तिथं कुणी जात नाही.
लोकांना सुविधा आणि सुविधा महत्त्वाच्या.
सुविधा आणि त्याच्यावरती सातत्याने मेंटेनन्स आणि आरोग्याशी निगडीत या सगळ्या गोष्टी असतात.
मेंटेनन्स. कोविडच्या काळामध्येही तुम्ही अगदी सहा महिन्याचं वेतन हे कामगारांसाठी किंवा जो निधी होता तो निधी दिला. कोविडमध्ये आपण खूप सारं काम केलं. कामगारांसाठी, महिलांसाठी आपण घर बसल्या गृह उद्योग देतात कंपनीच्या माध्यमातून, रोजगाराच्या निर्मिती त्यांना करून दिल्या. आणि एवढं सगळं काम झाल्यानंतर आता पक्ष आपला विचार नक्कीच करणार आहे अशी ही एक खात्री आहे. तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर?
नाही, माझं म्हणणं तेच राहतं की आपण प्रयत्न करत राहावं, कारण पॉलिटिकल पोस्ट ज्या आहेत किंवा संधी आहे या खूप प्रेडिक्टेबल नसतात आणि आपला तो स्वभाव पण नाही की ते ओढून आणा. संधी मिळाली तर नक्कीच या मतदारसंघाला खूप त्यांचं भाग्य चांगलं असंच मी म्हणेन, कारण मी एक कर्तृत्वान माणूस आहे, मला क्रिएटिव्ह माणूस आहे, मला काहीतरी करायची इच्छा आहे आणि मी जर झालो तर अगदी ठामपणे मी सांगतो की माझं घर माझा व्यवसाय या थीमवरती मी प्रत्येक गरजू महिलेला तिच्या घरी बिझनेस कसा करता येईल, त्यातून तिला आठ दहा हजार पंधरा हजारापर्यंत मंथली पेमेंट कसं मिळेल, या सगळ्या गोष्टींचे माझ्याकडे खूप सारे प्लॅन आहे. आणि हे सगळे प्लॅन साध्य करण्यासाठी मी तर म्हणेल की लोकांच्या नशिबात असेल तर मी नक्कीच आमदार होईल. आणि आमदार झाल्यानंतर पाच वर्षात महाराष्ट्रातला एक वेगळा मतदारसंघ हे दाखवण्याची संधी त्या ठिकाणी मला मिळेल. आणि हा मतदारसंघ येणाऱ्या पाच वर्षानंतर सगळ्या मतदारसंघातले आमदार पाहायला येतील. असं काय केलं की लोक सगळे आत्मनिर्भर झाले, स्वतःच्या पायावर उभे राहिले. कारण महिलेला आज आपण ग्रामीण भागात बघितलं तर तिला काहीतरी कोणाच्या मळ्यात जाऊन काम करता येतं, त्या ठिकाणी तो माणूसही काम करतो, ती महिला काम करते. पण शहरी भागात एक उलट भाग आहे की इथं शेती नाही आहे, इथं माणसाला फॅक्टरीत काम मिळतं पण प्रत्येक महिलेला काम मिळेल अशी शाश्वती नाही. आणि म्हणून तिला घरी जर काही जोडधंदे आपण दिले तर त्या प्रत्येक महिलेला त्यातून उत्पन्न मिळेल. त्या कामामध्ये तिचा नवरा आणि हे स्किल शहर आहे, म्हणजे सातूर अंबड जो काय मतदारसंघ आहे त्यामध्ये तीन चार लाखाच्या वर स्किल मॅनपॉवर आहे. कारण प्रत्येक कामगार जो घरी जातो तो कंपनीत स्किल असल्यामुळे त्याला कंपनी ठेवते आणि बायकोच्या कामात तो मदतही तेवढ्या जोराने करेल. संध्याकाळच्या वेळी ते दोघं जण बसून काम करू शकतात. तिच्या तिचे जे काम आहे त्या कामामध्ये कुठल्याही टेक्निकली अडचणी आल्या तर तो सांभाळू शकतो. आणि मला वाटतं तिला जर पंधरा मिळाले आणि याला बाहेर पंधरा मिळाले तर तीस एक हजारामध्ये ते कुटुंब आनंदात राहील. आणि मला वाटतं तीच संकल्पना माझ्या डोळ्यापुढे असल्यामुळे अशा अनेक बिझनेस आहे की जे येणाऱ्या काळात मी तुमच्यापर्यंत तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवेल.
हे होते शशी अप्पा जाधव, ज्यांचं खूप सारं सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक आणि राजकीयही काम आहे आणि विधानसभेचं त्यांनी व्हिजन डोळ्यासमोर ठेवलं आहे की महाराष्ट्रातला वेगळा असा मतदारसंघ त्यांची करण्याची संकल्पना आहे आणि त्यांच्या या भावी प्लॅनला आणि मतदारसंघाच्या विकासाला स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजच्या नक्कीच शुभेच्छा असतील. धन्यवाद सर, आपण आलात आणि आपले इतके सारे प्लॅन आणि उद्योग मराठी माणसांनी कसा करावा याबद्दल आपण सविस्तर मार्गदर्शन केलं त्याबद्दल.
नक्की. आपण मला संधी दिली स्टार चोवीसच्या या वाहिनीला मनापासून माझ्या शुभेच्छा राहतील. आणि आपल्या या आजच्या मुलाखतीमुळे ती संधी आली तर वारंवार तुम्हाला मला बोलावता येईल आणि मी काय काय करणार आहे ते दाखवण्याची संधी पण मिळू शकते. Thank you
नक्कीच नाशिककरांच्या विकासासाठी तुमची स्वप्न आहे तर आमचाही तेवढाच हातभार असेल.
thank you thank you.
Star twenty four fast न्यूजच्या कार्यालयामध्ये बाप्पांच्या आरतीसाठी रोजच राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर हजेरी लावताय. नाशिक विधानसभेसाठी भाजप पक्षाकडून इच्छुक असलेले शशिकांत हरिभाऊ जाधव यांनी बाप्पांच्या आरतीला हजेरी लावत महिला युवकांसाठी रोजगार निर्मिती करणार असल्याचं, त्याचबरोबर आरोग्य आणि शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वाचे निर्णय घेणार असल्याचंही सांगितलंय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.